बंजारा समाजाला एसटीमधून आरक्षण मिळावे. मेळाव्यात गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित काय म्हणाले ते पाहू.
हैदराबाद गॅजेटियर गरजवंत मराठ्याचा त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटलाच्या माध्यमातून मोठं आंदोलन झालं आणि राज्य सरकारनं, महायुतीच्या सरकारनं हैदराबाद गॅजेटियर हे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात ते लागू केलं आणि त्याच दिवशी आमच्या बंजारा बांधवाचा त्या ठिकाणी हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे, ज्या हैदराबाद गॅजेटियर मध्ये बंजारा बांधवाच्या एसटी प्रवर्गाच्या नोंदी त्या ठिकाणी आहेत, ती लागू करण्याचा रस्ता त्या ठिकाणी खुला झालेला आहे. आणि मी पण कुठलं बिनबुडाचा बोलत नाही, मी पण शिवछत्राचा छावा आहे, गंगथडीचा वाघ सिंह आहे मी पण. आपल्या मराठवाड्याला लागून तेलंगणा राज्य आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुका, तेलंगणा राज्यातील आदिलाबाद, मला वाटतं मुखेडला लागून आदिलाबाद जिल्हा आहे. आमच्या मुखेड मधला बंजारा बांधव एक भाऊ इकडं त्या ठिकाणी तुमच्या VJNT OBC मध्ये आहे, बरोबर आहे. आणि दुसरा सक्का भाऊ तो पलीकडे आहे, त्याला काय लागू आहे? त्याला एसटी लागू आहे सख्या भावाला. त्याच्यामुळं मी काय जास्तीचा वेळ घेणार नाही. हे सगळं जे काय आहे कायद्याने आहे, आपल्या हक्काचं आहे. त्याच्यामुळं याच्यासाठी जी काही लढाई सुरू झाली त्या लढाईमध्ये रस्त्यावर सुद्धा शिवाजीराव पंडित कुटुंबीय आहे. अमरसिंह पंडितांच्या मार्गदर्शनाखाली हा लढा रस्त्यावर आणि त्या ठिकाणी राज्याच्या कायदे मंडळापर्यंत त्या ठिकाणी नेण्याचं काम हा तुमचा त्या ठिकाणी छावा तिथं करल अशी ग्वाही तुम्हाला जबाबदारीनं या ठिकाणी देतो. आणि परत एकदा शिवाजीराव पंडित कुटुंबीय, शिवछत्र परिवार, अमरसिंह पंडित साहेब यांच्या वतीनं या बंजारा बांधवाला एसटी प्रवर्गामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू जे काही झालेलं आहे त्याप्रमाणे एसटी प्रवर्गामधून आरक्षण त्या ठिकाणी द्यावं, लागू करावं अशा पद्धतीची मागणी या मंच
सेवालाल महाराज की। बंजारा समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे. बंजारा समाजाला एसटी मध्ये प्रवेश मिळालाच पाहिजे. अरे कोण म्हणतो देत?